ठिकपुर्लीमध्ये शिवरायांच्या विचारांचा जागर. ऋषिकेश पाटील यांच्यासारख्या शिवव्याख्यात्यांनी भारून टाकलेले वातावरण, जय भवानी जय शिवाजी असा गजर करत गावातून विद्यार्थ्यांच्या जल्लोषी सहभागाने निघालेली मिरवणूक, लेझिमच्या तालावर विद्यार्थ्यांचा पदन्यास आणि पाळणा गीताच्या माध्यमातून युगपुरुष शिवरायांच्या प्रकट दिनाची गायली गेलेली महती असा भारून टाकलेल्या वातावरणात राधानगरी तालुक्यातील न्यू हायस्कूल ठिकपुर्ली या प्रशालेच्या वतीने शिवजयंती सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. शिवव्याख्याते ऋषिकेश पाटील यांनी शिवजयंतीचे औचित्य साधून आपल्या व्याख्यानाच्या माध्यमातून बलिदान, शौर्य आणि जिद्दीच्या जोरावर शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे रंजक शैलीतून वर्णन करून शिवरायांची महती विशद केली. PS Devkar यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या व्याख्यान प्रसंगी उपाध्यक्ष विजय चौगले, ज्येष्ठ संचालक हिंदूराव चौगले, संचालक SB Ekkal, खजानी शिवाजी कांबळे हे मान्यवर उपस्थित होते. स्वराज्य निर्मितीसाठी तानाजी मालुसरे यांच्यापासून नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्यासारख्या मावळ्यांनी सांडलेले रक्त आणि दिलेले बलिदान यामुळे सर्वांना समान न्याय देणारे स्वराज्य साकारल्याचे त्यांनी आपल्या व्याख्यानातून नमूद केले. या व्याख्याना